याच्या आईला पाटलाचं पाखरू एवढं नटून टटून चाललंय कुठं? शिक्षक शिक्षक,
काय आहे?
तुझा भाव आहे का घरी?
मग कुठे असणार? एकतर घरी नाही तर पाटलाच्या पायावर.
आईला पाटलाच पाखरू जामच रागा दिसते. हा, याच्या आईला पाटला उसाला तोड आली का काय? पाटला काय ऊस गोड म्हणून पाटला उसाला आली तोड. होय जायला मी गाणीच म्हणलो. चल.
सगळं तर बरोबर आहे. हे इथं ठेवलंय.
ह्याच्या आईला ह्याच्या याला तर खरं हरण्याच बोलाय पाहिजे, पण काय करणार, काम आपलं आहे, त्यामुळे अरुण शेठ बोलायला लागते. नाहीतर आजकाल शेठ साहेब दादा असं बोललं कीच काम होतंय. ज्याची लायकी नाही ना त्याला बी असं बोलायला लागते. चला काम आपलं आहे. ओ अरुण शेठ, अरुण शेठ,
अरे हनुम्या, कधी आला सासरवाडीवरून?
काल चालू शेठ.
आम्ही कसले शेठ, तुम्ही शेठ.
मग काय आम्ही शेठ होय, तुम्ही शेठ माणसं.
ते जाऊ दे, मुद्द्याचं बोल, काय काम काढलंस?
काल राहुल्या भेटला होता, त्यानं सर्व सांगितलं मला.
मूर्ख आहे आमची ऊर्जा. तिला माहित नाही तो प्रतापराव कसा आहे. एकदा त्याला कोणती गोष्ट आवडली की तो मिळवतोच.
एकदम बरोबर बोलला. मी चाललोय पाटलाकडे, येत आहे का?
नाही, तू निघ, मी आलो.
बरोबर. अरुण शेठ, ते 100 रुपये उसने भेटतील का?
काय झालं? तुझी सवय गेली नाही. हे घे. आणि प्रतापरावांना सांग की अरुण येतोय म्हणून थोडं काम करतोय.
वय वय. अरुण म्हणे अरुण येतोय, अरे म्हणे अरुण या.
ए अरे कुठे आहेस रावल्या?
अहो घरीच बसलोय. अहो माझी बायको आणि माझी आई लई डोकं खात्यात माझे.
अरे दे की मग काढून.
अहो पाटील,
अरे काय पाटील, अरे जर बायको जास्त वचवच करायला लागली ना तर दे दोन थोबाडत ठेवून आणि निघ म्हणा घरातून. यायला.
मी तुम्हाला माझं दुखणं सांगतोय पाटील, आणि तुम्ही हसताय.
अरे हसू नाही तर मग काय करू? गावात कोणाला बी सांगशील ना तर ते पण तुझ्यावर हसतीलच.
हो त्याचं काय झालं पाटील, काल आपला हणम्या भेटला होता, त्यांनी पाजली दारू.
त्या आईला 100 वर्ष आहे बघ.
कुणाला?
कोणाला काय, त्या हनम्याला आला इथे माझ्या समोरून. ठेव, बोलतो तुझ्याशी नंतर.
नमस्कार पाटील.
काय रे हनम्या, कधी आलास?
काल झालं पाटील सासरवाडीच, म्हणलं लगोलग तुमचं दर्शन तर घ्यावं.
तू जरा बोट पण मोड हनम्या.
होय होय पाटील.
असं आवाज आला का नाही आत्ता?
होय होय.
काय काम काढलंस?
ते काय नाही, ते काल राहुल्या भेटला होता, त्यांनी सगळं सांगितलं. पण पाटील ऊर्जा तुम्हालाच भेटणार हा? तुम्ही टेन्शन नका घेऊ, आता मी आलोय ना.
भेटणार नाही, मिळालीच.
वय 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 पाटील. होय
बरं आता मला जायचं तालुक्याला, मी निघतो.
होय होय पाटील.
आणि हा त्या राहुल्याला जरा समजव, काय त्याचं नेहमीच रडगाणं, 12 भानगडी, त्याला सांग काय.
होय पाटील. नाही नाही, समजवतो पाटील, समजवतो.
पाटील, तेवढे 100 रुपये देता का? उसने द्या.
माझ्या दर्शनाला आलता की ह्याच्या?
नाही नाही पाटील, तुमच्याच दर्शनाला आलतो मी. येऊ का? 100 भेटले.
ऊर्जा, काय झालं? कशाला बोलवलं इथे आणि तेही रव्याला घेऊन?
हो हो, सांगते. शिल्पा.
शिल्पा, तू इथे?
हो, मी इथे. आपल्याबद्दल मी ऊर्जाला सगळं सांगितलंय.
अगं वेडी झालीस का तू शिल्पा?
रव्या, अरे काय आहे हे सर्व?
अरे थांब, मी तुला सर्व सांगते.
अगं ऊर्जा.
तू थांब, कार्तिकला हे सर्व समजलंच पाहिजे. कार्तिक, ऍक्च्युली शिल्पाला आहे ना रवी खूप आवडतो आणि मला असं वाटतं रवीलाही शिल्पा आवडते. बरोबर बोलते ना मी रवी? हो ना रवी?
तू शांत बसलायस ना म्हणजे तुला शिल्पा आवडते. मग इतका विचार कसला करतोयस? हो बोलून टाक ना तिला.
नाही ऊर्जा, ते शक्य नाही.
अरे का शक्य नाही?
ही त्या पाटलाची बहीण आहे आणि आपण त्याच्याशी भांडण करून आलोय. मी तुझा फक्त मित्र आहे म्हणून त्यांनी मला इतकं मारलं, आणि जर आता त्याला समजलं की मी त्याच्या बहिणीवर प्रेम करतो तर तो मला मारूनच टाकेल.
काय म्हणजे त्यानेच तुला मारलंय?
हो ऊर्जा, त्यात तुझा भाऊही होता आणि त्या तिघांनी मिळून मारलं.
रवी, तुझं प्रेम खरं असेल आणि अगदी मनापासून असेल ना तरच पुढे जाण्यात मजा आहे, नाहीतर तुम्ही दोघांनी ना एकमेकांचा वेळ फुकट घालवू नका.
ऊर्जा, कार्तिक, मलाही शिल्पा खूप आवडते, पण मी घाबरत होतो. प्रतापराव माझ्या घरच्यांना काही करणार तर नाही ना? मी खरंच शिल्पावरती खूप प्रेम करतो आणि जर ती नाही भेटली तर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून घेईल.
ए रोमिओ, झालं बोललास? अरे तुमच्या प्रेम करणाऱ्यांचं ना हेच चुकतं. एखादी गोष्ट नाही मिळाली, आपलं प्रेम नाही मिळालं तर काहीतरी बरं वाईट करून घ्यायचं. अरे याला प्रेम नाही म्हणत रे. आपल्या जोडीदाराच्या डोळ्यात आनंद पाहणं किंवा त्याला आनंदी पाहणं याला खरं प्रेम म्हणतात. आणि आता आहे ना हे सर्व डोक्यातून काढून टाका तू.
नको घाबरू तू माझ्या भावाला, मी आहे ना तुझ्या बरोबर. आणि तो तर ऊर्जावरती खोटं प्रेम लादतोय, मी तर तुझ्यावर खरं प्रेम केलंय, तर मी नाही का करू शकत?
कार्तिक, ऊर्जा, माफ करा मला, मला असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं. आता जे होईल ते आपण बघून घेऊ. आणि शिल्पा, मी आता तुझी साथ कधी नाही सोडणार.
<laughs> बरं बरं, चला तो खूप उशीर झालाय, आपण निघूया.
चला.
चल शिल्पा.
वा हिरो, साला तू तो छुपा रुस्तम निकला रे. काय रे रव्या, तू म्हणूनच म्हणत होता ना भांडण करू नकोस म्हणून.
हो रे, आणि आता आपल्याला जपून राहावं लागेल. आता आपल्याला कोणी पाहिलं नसेल म्हणजे झालं.
का? अरे कोणी नाही बघितलं आपल्याला, आणि बघितलं ना तरी कोण काय नाही करत. चल.